स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर <clears throat> आज मी लवकर आले होते घरी आणि लवकर स्वयंपाक झालेला आहे बरं का. आज काही बनवलेलं नाही, चपात्या वगैरे शिल्लक होत्या. तर <clears throat> कालची चटणी बनवलेलीच होती. पोरांना पुरणपोळी खायची होती, ते पीठ ठेवलेलं होतं म्हणून पुरणपोळी बनवली. आणि <clears throat> गपचूप मोबाईल घेऊन आली होती बरं का आता इकडं. हे बघा, आता तिने डोक्याचं काढलेलं आहे, हे बघू शकताय. चाललंय तिचं. माझा स्वयंपाक झालाच आहे ऑलमोस्ट, शॉर्टकट होता आज. आणि तुम्हाला दाखवते, गावाकडनं मी शेंगा आणल्या होत्या, चटणीसोबत भारी लागल. आणि खरं सांगते मी, आपल्याला इथं शेंगा खाणं परवडत नाही बरं का, गावाकडल्या असेल तरच बरं आहे. बापरे, उडालं जोरात. तर आल्या आल्या मी फ्रीजमध्ये ठेवून टिकून टिकून खातीये. हे बघू शकता. तर हे बा इथे मी करून ठेवलेले आहेत पुरणपोळ्या, चटणी आहे. तर मी ह्याच्यासोबतच खाणार आहे चटणी आणि चपाती. <clears throat> मला आता गॅस वगैरे पुसायचा, भांडी घासायचे राहिलेत, पण म्हटलं आधी जेवण जेवण करून घ्यावं. त्यांचा चाललाय अभ्यास, एक मिनटात दाखवते. त्यांचा चाललाय अभ्यास, शुद्ध लेखन.
तो मैं कुछ सोच.
आणि पप्पा आज उशीर झाला आलेत तरी पण <clears throat> अभ्यास घेत ते घरामध्ये, ठसका उठलाय.
सोच.
चल, भाजून झाल्या शेंगा. आमच्या गॅसचं बर्नर गेलाय तर बघू शकताय कसं जाळ लागलाय. आवरून आज झोपणार आहे बरं का, कारण खरंच खूप झोप लागली. डोळ्यावर तुम्हाला जाणवत असेल, झोप लागलेली आहे. आणि हो, तुम्हाला म्हणजे बऱ्याच जणांनी विचारलं व्हिडिओ वगैरे काय येत नाही, तर आहे काही रिझन, तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच तुम्हाला मी. रिझन पण आहे आणि छान अशी गोष्ट आहे, गुड न्यूज आहे. तुम्हाला नक्कीच मी वेळ आल्यावर सांगेल की मी का त्याच्यामध्ये मी बिझी होते, खूप जास्त बिझी होते त्या गोष्टीमुळे. आणि फायनली ती गोष्ट झालेली आहे. तुम्हाला मी नक्की एखाद दिवशी वेळ आल्यावर सांगेन पण आणि मी दाखवेन पण. थोडा वेट करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि येतील मी अधूनमधून म्हणजे टाकतेच व्हिडिओ, <clears throat> येतीलच माझे व्हिडिओ नेहमी. तर नक्की व्हिडिओ बघत जा आणि चॅनेलला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करत जा, शेअर करत जा, लाईक करत जा. चला, जेवण करून घेते मी. सुप्रभात सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर रात्री ब्लॉग एंड करायचा राहिला होता आणि फायनली माझं आवरून वगैरे झालेलं आहे सगळं आणि 8 वाजलेत, माझी जायची तयारी आहे. बघू शकता देवपूजा वगैरे माझं सर्व झालेलं आहे. स्वयंपाक झाला, स्वरा स्कूलला गेलेली आहे आणि नयन आमचा झोपलाय अजून, दाखवते तुम्हाला.
अजून झोपलेला आहे. 8:30 वाजता क्लास असतो ह्याचा. 8:30 वाजता जातो आणि नंतर 10:30 वाजता येतो. मी आणून सोडते त्याला. चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आता मी निघते, मला फारच उशीर होतोय. भेटूयात पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि एक राहिलं, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.